अकोला डाबकीरोड परिसरातील वानखडे नगरमधील कुमारी श्रावणी स्वप्निल देशमुख ही अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली आहे. सदर बातमी सर्व सोशल मीडियावर व पेपरमध्ये सुद्धा आली होती. पोलीस स्टेशनमध्ये पोलीस रिपोर्टसुद्धा केला, परंतु 8 दिवस झाले तरी काहीही शोध लागला नाही. पोलीस प्रशासन खूप थंड गतीने तपासणी करीत असल्याचे दिसून येत आहे. तरी एक हिंदू समाजातील तरुणी अचानक गायब होणं म्हणजे संशयास्पद आहे. प्रशासनाने तातडीने या प्रकरणी लक्ष घालून चौकशी करावी, याकरिता 12/8/24 सोमवारी दुपारी 3 वाजता एसपींना निवेदन देण्यात आले. सर्व शहरातील व सर्व सामाजिक कार्यकर्ते, महिला व युवती युवक, सर्व समाजातील महिला पुरुष पोलीस अधीक्षक कार्यालयावर उपस्थित होते.
झाले, नेमकं काय झालं आणि काय मागणी?
बस सर्वांकडे एकच मागणी आहे की माझ्या श्रावणीला
लवकरात लवकर आमच्या पोरीला शोध घ्या बस. कारण की आमच्या पोरीला खूप भरपूर आम्हाला आढळली नाही. की कोणा मुलासोबत असेल का, ते अफेअर असेल, असं काहीच नाही. धार्मिक वृत्तीची होती ते, मंदिरात जातो म्हणूनच तिने सांगितलं. फक्त लवकरात लवकर शोध घ्या माझ्या मुलीचा, हेच फक्त माझी इच्छा, बाकी काहीच नाही. आणि जिथे कुठं असतं तिथे माझी न्यूज पाहिजे असेल ती लवकरात लवकर घरी या.
कारण की 10 दिवस झाले दादा, 10 दिवस
एवढं सांगायचं आहे.
4 तारखेपासून गेलेली आहे.
लागली.
गेली 8 दिवसापासून डाबकी रोड येथील वानखडे नगरमधील श्रावणी देशमुख हे घरून मंदिरात जाते म्हणून लापता झाली. आज गेले 8 दिवस झाले, आज श्रावणीचा कुठेही पत्ता लागत नाही आहे, ते कुठं ट्रेस होत नाही आहे. आज या ठिकाणी सर्व पक्षीय आणि सर्व डाबकी रोडवासी लोक या ठिकाणी आले होय. त्यांची मागणी हे होते की ज्या पद्धतीनं कासवगतीनं हा तपास होत आहे याला कुठेतरी गती मिळाली पाहिजे आणि एक नाबालिक मुलगी जे 15 वर्षाची आहे तिला तात्काळ शोधून तिच्या आईवडिलांच्या हवाली केलं पाहिजे.
जुन्या शहरात राहणारी वानखडे नगर येथील मुलगी ही गेल्या 4 तारखेपासून लापता आहे आणि 3-4 दिवस पोलीस प्रशासनाने याच्याकडे लक्ष सुद्धा दिलेले नाही. आणि आता आम्ही सगळ्यांनी सर्व पक्षीय आणि डाबकीरोडवासी यांनी SP ऑफिसला धाव घेतली आणि NCB कडे तपास करण्यासाठी मागणी केली आहे आणि लवकरात लवकर तपास करावा. आणि तुम्ही तर तपास करत आहे असे ते बोलले, पण अगदी त्याच्यात गतिवाढ करण्यात यावी आणि लवकरात लवकर तिला तिच्या घरापर्यंत, तिच्या आई बाबा अगदी कासावीस झालेले आहेत, तिच्या आईबाबांना लेकरू लवकरात लवकर भेटून द्यावा पोलीस प्रशासनाने, ही आमची सर्व डाबकीरोड वासियांतर्फे विनंती आहे. आणि श्रावणी, तू जिथं कुठे असेल तुला सोशल मीडिया मार्फत आम्ही सांगू इच्छितो की बाळा लवकर घरी ये, तुझे आईबाबा वाट पाहत आहे. धन्यवाद.